तुमच्यासोबत कधी असं झालंय का? म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट ठरवता, सगळं सुरळीत चालू असते, सगळं व्यवस्थित चालू असते, पण मधात काहीतरी असं होते की सगळी गोष्ट अशी विस्कळीत होऊन जाते आणि त्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की हे माझ्यासोबत कधी तुम्ही विचार केलात का? तुमचा प्लॅन फेल झाला असेल, पण तिथून देवाचा प्लॅन चालू. आपला प्लॅन म्हणजे छोटीशी लाईन, तर देवाचा प्लॅन म्हणजे संपूर्ण रोडमॅप असतो. आपल्या माणसाचा म्हणजे तुमचा, माझा आणि सर्वांचा प्लॅन असा असतो की माझं हेच करिअर आहे, मला हीच नोकरी करायची आहे, मला इथेच जायचं आहे, मला हेच करायचं आहे. पण कधी कधी आपण त्या गोष्टीत rejection फेस करतो. कधी कधी आपण इंटरव्ह्यू साठी जातो, इंटरव्ह्यू पास होतो, तरीही आपलं सिलेक्शन होत नाही. कधी कधी सगळ्या गोष्टी बरोबर असते, पण फायनल मेरिट लिस्ट मध्येच आपलं नाव नसते. मग एवढं सगळं झाल्यावर मनात एक साधा प्रश्न निर्माण होतो की मी एवढे प्रयत्न करणार आहे, तर माझ्या मेहनतीत काही कमी राहिली का, माझ्यात काही कमी राहिली का? पण या सर्वांपासून जेव्हा आम्ही समोर जातो आणि त्या गोष्टीवरून काही वेळ उलटून जाते, तेव्हा आम्हाला कळतं की कुठेतरी त्या नोकरीमध्ये, त्या करिअरमध्ये कुठेतरी आमचं भलं नव्हतं, किंवा असं म्हटलं तरी चालेल की ते नोकरी करताना आम्हाला जे सुख पाहिजे होतं ते मिळत नव्हतं, ते एन्व्हायरमेंट चांगलं नव्हतं, टॉक्झिक एन्व्हायरमेंट होतं, तिथं ग्रोथ आमची चांगली नव्हती, म्हणून ती कदाचित आम्हाला मिळालेली नसावी. हा तुमचा प्लॅन होता की तुम्हाला ती नोकरी करायची होती, पण गॉडचा प्लॅन, देवाचा प्लॅन काहीतरी वेगळा लिहिला होता. कारण प्रत्येक वेळेस rejection म्हणजे punishment नसतं. असं मी ऐकलं आहे की प्रत्येक वेळेस rejection म्हणजे punishment नसतं, तर कधी कधी देवाने तुम्हाला केलेलं ते protection असतं. एक आपण दुसरं उदाहरण घेऊ. तुमचं, आमचं, माझं आणि सर्वांचं लाडकं उदाहरण म्हणजे एखादी व्यक्ती आमच्या आयुष्यात येते, आम्ही त्या व्यक्तीला सर्व काही देतो, असं वाटते की आता हीच व्यक्ती आपलं फ्युचर आहे, याच व्यक्तीसोबत संपूर्ण आयुष्य जगायचं आहे. पण काहीतरी अशा गोष्टी होते की दोघांच्या मधात दुरावा वाढतो, दोघांच्या मधात दुरावा वाढून ती गोष्ट इतकी विकोपाला जाते की सगळं मधात संपून जातं. आणि त्या क्षणाला परत आम्हाला असं वाटतं की हे माझ्यासोबतच का झालं. नंतर काही दिवसानंतर आम्हाला कळतं की ती व्यक्ती आपली ग्रोथ ब्लॉक करत होती, ती व्यक्ती आपली सेल्फ रिस्पेक्ट कमी करत होती. पण असं होते ना की देव त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यातून काढून टाकतो आणि एक जागा निर्माण करतो आयुष्यात येणाऱ्या दुसऱ्या व्यक्तीसाठी, जी व्यक्ती आपल्यासाठी सपोर्टिव्ह असेल, जी व्यक्ती आपल्या सेल्फ ग्रोथ मध्ये आपल्याला आपल्या सोबत असेल, जी व्यक्ती आपल्याला प्रत्येक क्षणावर आपला साथ देईल, अशा व्यक्ती येण्यासाठी कधी कधी देव अशा गोष्टी करत असतो. त्यामुळे हा देवाचा प्लॅन असतो. आपला प्लॅन ही व्यक्ती असते, पण देवाचा प्लॅन ही व्यक्ती असते आणि हीच व्यक्ती सर्वात महत्वाची असते आपल्या आयुष्यात.
हे सगळे ना देवाचे प्लॅन असते. म्हणजे कधीतरी असं होते की तुम्ही ट्रेनमध्ये चढायला जाता, पण ट्रेन चुकून जाते, ट्रेन निघून जाते आणि तुम्ही तिथं राहून जाता प्लॅटफॉर्मवर. आणि नंतर तुम्हाला एक खबर मिळते की समोर जाऊन त्या ट्रेनचा ऍक्सिडेंट झालेला आहे. म्हणजे काही गोष्टी ह्या देवाने लिहिलेल्या असतात, त्या तुमच्यासाठी असतात, त्या चांगल्या होतात. कधीतरी एखादं काम delay होते, आम्हाला असं वाटते की चुकीचं काम होत आहे, delay होत आहे काम, आमचं काम नाही होत आहे, पण नंतर तेच काम जाऊन तुमच्यासाठी फायदेशीर ठरते. हा देवाचा प्लॅन असतो. एखादी गोष्ट तुमच्याकडून चुकते, एखादी गोष्ट तुम्ही चुकता त्या गोष्टीत, पण नंतर त्या गोष्टीतून तुम्हाला धडा मिळतो. हा देवाचा प्लॅन आहे. म्हणून मित्रांनो, जेव्हा एखादी गोष्ट तुमच्या मनासारखी होत नाही ना, त्याला फेल्युअर समजू नका, तो देवाचा प्लॅन असतो. बस जाता जाता शेवटची एकच गोष्ट लक्षात ठेवावी की your plan may be good, but God's plan is always perfect, always perfect असतो तो. बस अशाच फिलॉसॉफिकल स्टोरीजसाठी माझ्यासोबत जुळले राहा. मी अशाच तुमच्यासमोर फिलॉसॉफिकल स्टोरी घेऊन येणार आहे. So stay tuned with The Kalpak's Chronicle. धन्यवाद.